हाय सगळ्यांना, भांडणं भांडणं काय चाललंय व्हय? झालंय का नाही मग चहा पाणी? हा झालं झालं. तुझ्या संगीताचा पण आज मस्तपैकी छान छान चमचम चमचम चहा पाणी पण चालला झालाय आणि बेत पण चाललाय. तर तशा तर पाहिलं सगळ्या भाज्या करून घेतल्यात मी. आज काही मटण बिटन नाही बरं का. आणि तुम्हाला तर माहिती आहे, मटण असलं ना तर फक्त एक भाजी केली की मस्तपैकी त्याच्यात पोट भरून माणूस भाकर खाते. पण मटण नसलं ना तर तुम्हाला माहिती आहे काय होते, चार पाच भाज्या करावं लागतात. आणि मला तर करावं लागतं चार पाच भाज्या, कारण की एक भाजी मग काय पोट भरत नाही. कम कम आहेत बाया असं म्हणतात, बाई मटण आणलं तर लय परेशानी होती, लय ताण होती, लय करावं लागतं. पण मला तर आहे ना दहा भाजी करायची म्हणलं की तवा ताण होती. खरंच भावना बहिण, मटण आणलं ना तर उल्हास येतोय मला स्वयंपाक करायला. खरी गोष्ट सांगायला, मटण नसलं तर उल्हास नसतोय मला. तर अशी गोष्टी मिळाली असं तुम्ही आता सांगितलंय तुमचं नाही काय तुम्ही मटण मटण मटण, पण खरं सांगायले मटणाशिवाय चवच नाही हो कोणत्याच भाजीला, आहे की नाही भावना बहिणी? तर मी इकडे आता घेतले, आज तुम्हाला भाजी दाखवते मी. बंगा एक रस बटाट्याचा बंगा करून दाखवते. तर मी इकडे घेतलं हे आपलं घरचं तिखट, हे परवीन, हे भुरक आपलं सॉरी काय हळदी आणि दार म्हणजे लाल तिखट हे आहे. तर ही परवीन म्हणजे हे तर तुम्हाला सांगितले मी, हे कांदा लसूण मसाला आहे. आणि हे आपल्या घरचं घरचं म्हणजे त्याच्यामध्ये सगळं काळा ते काळं फुल ते गरम मसाला सगळं सगळं असते त्याच्यामध्ये. आता इकडे घेतलंय मी अद्रक लसूण पेस्ट, हे ठेचले थोडी, हे घेतले काय लसूण कोथिंबीर, अद्रक नाही घेतली. इकडे बटाटा कुस करून घेतलाय. आणि सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगते दोन तीन भाज्या, तुम्ही म्हणता संगीताई दोन तीन भाज्या कोणत्या केल्या, तर तुम्हाला दाखवते मी कोणत्या केल्या दोन तीन भाज्या. पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे तुम्हाला, लाईक शेअर कमेंट पण करायचं आहे बरं का, आणि कमेंट जरूर करायचं आहे. तर जिरे टाकले मी थोडे, टाकून देते आता ही बुरकी. आणि अशी लय भारी होती बरं का भाजी भावांनो, मला अशी आवडते ही बटाट्याची भाजी. टाकते त्यात अद्रक अर्धा म्हणजे अद्रक टा टाकायची बरं का, पण आता सध्या मी अद्रक नाही ठेचली आणि मला आला कटाळा, त्याच्यामुळं अयो काय झालं का नाही गॅसला. अद्रक ठेचली असती पण काय झालं ते एक दुसऱ्याच याच्यासाठी काढला होता तो मसाला. मग काय केलं माहितीये का, त्याच्यामध्ये अद्रक नाही टाकली, नाही तर अद्रक असली तर खूप छान.
आणि आता घेऊ आपण आपले बटाटा याच्यात टाकू ना. थोडं राहू द्यायचे आपल्याला, कशाला माहिती आहे का? नाही टाकून देते थोडं जास्त. संध्याकाळच्याला पाणीपुरी म्हणलं करावं तर टाकून देते सगळं. असं मस्तपैकी हे ना आपण परतून घेऊ. कुठे तर थोडं टाकूया मीठ. हे आहे आपला थोडा येसवर, हे बघा येसवर पाण्यामध्ये टाकायचं. आता तुम्ही म्हणता संगीता येसवरची पण हे टाका. लय प्रयत्न केला मी येसवरचे हे करण्यासाठी. हे जे येसवर आहे का याचा मटणाचा बंगा लय भारी होतो, पण समोरचा व्यक्ती लय घमंडी आहे चला. त्याला म्हणलं पैसे घे बाबा, पण ते पैसे घेऊन सुद्धा दाखवी नाही बघा. तुम्ही म्हणता यूट्यूबवर लय भेटतात अशा येसवरच्या आहे ना, पण हे जे येसवर आहे का भावना बहिणो, हे खरंच खूप छान आहे. म्हणजे याचं एवढा भारी लागतो ना याचा रस्सा, मटणाचं कोड्यास करावा तुम्ही, एकच नंबर, लय म्हणजे लय भारी. बघा टमाटर नाही टाकलाय का, एकच नंबर. तर मी जरासंच केलं बघा, हे दाखवा. बघा टमाटर टाकायचा, टमाटर नाही टाकले मी, गडबडी गडबडी तसंच केले आता. तर अशी मस्तपैकी आहे का रसरशीत आलू कुस करून आपली ही मस्तपैकी आलू रस्सा हा झालेला आहे. तर तुम्ही याच्यामध्ये तुम्ही ही बटा याच्यासोबत खाऊ शकता, भातासोबत भातासोबत बाजरीची भाकरी असली तर लयच चांगली, ज्वारीची भाजी अस भाकरी असली तर लयच भारी, ज्वारीची बाजरीची चपाती भात तुम्ही हे कशासोबत पण खाऊ शकताय आणि एक नंबर छान लागते. मला खूप आवडते बाबा, मी अशीच करते. मला जर खायची असेल ना तर मी अशी करते बरं का. तर या सगळ्याजणी आता तुम्ही म्हणता संगीताई भाजी दुसऱ्या दुसऱ्या भाज्या काय काय केल्या तुम्हाला बघायच्यात ना, आहे की नाही? सगळ्यात पहिले तर हे सांगते की आमचं इन्व्हर्टर आहे का भावना बहिण लय वाजतंय हो, तर त्याच्यासाठी जर मला काही तुम्ही सांगत असला तर नक्कीच सांगा कशामुळे एवढं इन्व्हर्टर वाजायला लागले, लय जोर जोरात वाजायला लागले, हे माहीत नाही मला नेमकं कशामुळे वाजायला लागले, पण वाजायला लागले. <coughs> तुम्हाला दाखवू का? चला ऐक मा पाय खाली ठुता आहे नाही मला, लय म्हणजे लयच लयच दुखा दुखायला लागला. तर या अजून आता हे घर आवरायचंय मला, नुसतं आवरा आवरीच आहे हो मायावाली, दिवस आणि रात आवरा आवरी. आणि हे बघा इथं कसं घुशीनं उकरलंय, बघू शकताय. हा तर हे बघा भाऊ भावना बहिण, हे आहे आपलं इन्व्हर्टर, बघू शकता. हे असं आहे, आता मला काय माहिती नाही, पण हे आहे ना लय आवाज द्यायला लागलाय बरं का, असं एकदम म्हणजे राऊंड राऊंड असा बंग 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 वाजत आहे. मला भीती वाटते लय बरं का, खरी गोष्ट सांगते तुम्हाला, <coughs> मला लय भीती वाटते बाबा, कारण की आपण म्हणजे हे घेतलंय आणि मला माहित नाही याच्याबद्दल काय आहे काय नाही, पण ना ते आवाज लय द्यायला. आता काय करत मेकॅनिकला म्हणजे त्या माणसाला बोलावं लागेल आहे ना, जे फिटर हे करून देतो फिटिंग. तर चला लेकरांनी कसं करून ठेवलंय बघा भावना बहिण, आवरायचंय आता मला सगळं पसारा. चला तर भावना बहिण बघू शकता तुम्ही, हा बा काल मी सगळं हे दोन चार दिवसापासून मी हे टाकी ते आत म्हणजे म्हणजे हे करते काय हे भुसकं बुजिते, पण डबल ही घुस बघा आहे का. तर आता एवढं मोठं कोरलंय ना बघा, परदेशी एवढं मोठं माती काढली होती, आज एवढी काढली आहे का, आता सांगा. आणि आपल्या टमाट्याला आलेले आहेत टमाटे, तर तुम्हाला दाखवते मी कसे मस्त मस्त टमाटे आहेत भावना बहिणी. बघा हे बघा, आहा आहे का नाही, किती छान टमाटे आहेत बघा, एकदम मस्त. इथं पण आहेत, इथं गावरान आता हे वैशाली आहेत आणि हे गावरान आहेत, बघू शकताय. हे बघा आहे का, असे खूप छान मस्त पैकी असे आपल्या याला टमाटे आलेले आहेत. तर लय आनंद व्हायला लागलाय मला. भाजी आपली मस्तपैकी कडलेली आहे, रबरबीत बटाट्याची भाजी. याच्यासोबत जर पुरी केली तर लयच भारी, तुम्ही पुरी करू शकताय. आणि आता तुम्हाला दाखवते बेत काय आहे आता, बघू शकता. तर इकडे आहे मस्तच पैकी ढवळा भात, ढवळा भात केलाय. हा सोबत आहे वांग्याची भाजी, झणझण चमचम छम छम काळ्या मसाल्यातली आहे का नाही मस्त पैकी. इकडं आहे दाजीसाठी कढी, भजी नाही टाकल्या आहे का, तर अशी कढी केली. आणि इकडं आपलं बटाट्याचं असं मस्तपैकी आजचा बेत आहे.
नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. गरीबाचे पण व्हिडिओ बघायचा नुसते भांडणं भांडणं काय बघतात, काय दलिंद्री बघतात त्या भांडणाची भांडणं बघितले. हा तर <laughs> असा आपला आजचा आजचा मस्तपैकी असा झणझण झणझण छमछम बेत आहे. तर नक्कीच सांगा कसं झालाय कसं नाही भावनो बहिणो, आणि कमेंट करायला विसरू नका. काय झालं आहे मग काम, आता मला दुसरं काम आहे आता भरपूर, कारण की आज झाडं उपटून ठेवलेत मी मोठ्या मोठ्या द्यायची, ती लावायची मला डब्यात. तर नक्कीच सांगा. बाय, टेक केअर, हे सगळ्यांनी काळजी. तर काल हा तर दाजी पण आला आहे आपलं, बघू शकताय तिकडं. हाय दाजी, मैं तुझसे ऐसे मिलूं, तेरी जान बन जाऊं. तिकडं तिकडं तरी कुठं काय दिसत होतं दाजी, मला काढून घ्या दाजी.
चला साफ करते त्याला.
पाहिलं ना दाजी, मार प्यार दाजी मार प्यार नाही करीत भावना बहिण उचलणार आम्ही. जवळ घ्यायला लागले तर लांब लांब पायात गाणं पण राहिलं का नाही अर्ध? हा सांगा तुम्ही. हा हल्ली काय अशी हा आपण दोघं जण पिऊ दाजी, आहे की नाही?
हो या.
हा दो हाव यार म्हणते बघा भावना बहिण.
ठेवून देईन ना.
तर भावना बहिण हे बघा, एवढं काल आम्ही सगळ्या जणी मिळून आम्ही एवढं हे केलंय, मीच नाही सगळ्यांनी मिळून केलंय. हे असा इथं ना घुस, तुम्हाला तर माहिती दाखवलं होतं ना मी, घुस लागली असा मुरुम आणून टाकलाय. आणि आता इकडे हे काढले झाड, बघू शकताय. आता हे उपरून मी झाड काढलंय, हे आहे जांभळीचं झाड आहे, हे जांभळीचं. मग आता काय करायचं माहिती का, हे डब्यामध्ये लावायचे बघा. तर दाखवून बघता का व्हिडिओ बघा नक्कीच. चला मग.